नगर शहराजवळ असणाऱ्या शेंडी तालुका नगर गावच्या लोकनियुक्त महिला सरपंच प्रयागा लोंढे यांना गावातील सहा व्यक्तींनी मारहाण केल्याची घटना पंधरा फेब्रुवारी सायंकाळी घडली. या मारहाणीत जखमी झालेल्या सरपंच लोंढे यांना उपचारासाठी नगरच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. शेंडी ग्रामपंचायतीच्या वतीने गावात शोष खड्डा घेण्याचे काम चालू असताना त्या ठिकाणी आलेल्या चार पाच व्यक्तींनी या ठिकाणी खड्डा घेऊ नका अशी मागणी केली. त्यावेळी सरपंच लोंढे यांनी ती मागणी तात्काळ मान्य केली. परंतु मनात राग धरून रावसाहेब यादव नेटके, दीपक नेटके, गणेश गोरख ससाणे, बॉबी नेटके, अतुल नेटके, राणा नेटके सर्व राहणार शेंडी यांनी सरपंच लोंढे यांना शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात सहा जणांवर भारतीय दंडविधान कलम तीनशे चौपन्न, तीनशे तेवीस, तीनशे चोवीस, चारशे सत्तावीस, पाचशे चार, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस आणि एकशे एकोणपन्नास प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. येथील आरोपी रावसाहेब यादव नेटके आणि गणेश गोरख ससाणे यांना पोलिसांनी अटक केली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक योगेश चाहेर हे करत आहेत. या संदर्भात महिला सरपंच प्रयागा लोंढे यांनी अधिक माहिती दिली.
मी प्रयागा लोंढे, शेंडीगाव सरपंच. अ, मी अ, घनकचऱ्यासाठी चार आठ दिवस म्हणून असं नदीच्या कडेला कचरा टाकण्यासाठी जे सी बी वगैरे काम चालू होतं खड्डा खोदण्याचं, तिथं हे आले आणि तो दोन अं, राहू नेटके, त्याचा मुलगा बॉबी नेटके आणि राणा नेटके ह्या तिघांनी मला खूप मारहाण केली. ते खड्डा खांदू नका म्हटले, पण मी तरी पण बुजून पण टाकला तो खड्डा, तरी त्यांनी मला एवढं मारलं, फार माझी पाठ खांदा सगळं दुखतंय आता सध्या. इतकं मारलं, मी स्त्री अजून पण सुरक्षित नाही आहे असं वाटतंय मला, कारण मी स्वतः काम करते गावात. मला लवकर न्याय मिळावा, पोलीस डिपार्टमेंटनी माझी लवकरच मला न्याय मिळवून द्यावा आणि त्यांना लवकर अटक करावा, नाहीतर मी डायरेक्ट एम I D सीला पोलीस स्टेशनला येऊन बसेल तिथं. त्यांनी मला मारताना आधी अजून त्यांनी लोक आणले, पण मला इतके लक्षात नाही, मी त्यांचे नाव आठवल्यावर सांगते. मला त्यांनी इतकं मारलं, माझ्या मला मारताना त्यांनी माझ्या लाज वाटू राहिली मला सांगताना, त्यांनी हात पण कसे कुठं कुठं लावले ते, त्याच्यामुळे त्यांच्यावर लवकर कडक कारवाई करण्यात यावी आणि ही माझी शासनाला विनंती आहे, मला लवकरात लवकर न्याय मिळावा. एक सरपंच लेडीज असून जर माझ्या मला अन्याय न्याय नाही मिळाला तर मी माझ्यासारख्या स्त्रिया अशा काम नाही करणार आणि कशा काम करतील? याची लवकरात लवकर शासनाने दखल घेतली पाहिजे आणि त्यांना लवकरात लवकर अटक करावा.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.